फ्रेंड्स, कधीही पाहुणे येणार असतील ना, तर स्वयंपाक पटपट होण्यासाठी मी पहिल्यांदा काय करते, मी पहिल्यांदा स्वीट डिश जी असेल ना ती बनवते. तर आज माझ्याकडे पाहुणे येणार होते, तर मी पहिल्यांदा मला गव्हाची खीर बनवायची होती. तर मी पहिल्यांदा बनवली गव्हाची क पहिल्यांदा गव्हा गहू शिजायला कुकरमध्ये एका साईडला ठेवले आणि दुसऱ्या साईडला कांदा, टोमॅटो, आलं लसूण त्याची पेस्ट भाजली भाजून घेतली ग्रेव्हीसाठी, पनीरच्या ग्रेव्हीसाठी. तर आणि माझे भांडे पण लावायचे होते डिशवॉशरमध्ये, तर मी पहिल्यांदा भांड्यांना न हात लावता पहिल्यांदा ती जी टाईम कन्झ्युमिंग काम आहेत ना, जी खीरसाठी जो जे गहू असतो ते शिजायला वेळ लागतो किंवा ग्रेव्ही करून घ्यायला वेळ लागतो किंवा प्रत्येक ग्रेव्ही पकायला नंतर पसारा पडत असतो, त्या गोष्टी करून घेतल्या. आणि ग्रेव्ही करून इकडं पातेल्यात फोडणी आपलं ग्रेव्ही टाकली करायला आणि खीर शिजल्यानंतर ते खीर थोडे ड्रायफ्रूट भाजून त्यामध्ये ते शिजलेले गहू टाकल्याने त्यामध्ये दूध घालून घेतलं आणि तर पनीरही तयार आहे, ग्रेव्हीही तयार आहे. आणि ना ती खीर करेपर्यंत मी कुकरला परत मू डाळ लावली होती आणि त्याच कुकरमध्ये तर ती डाळ शिजली शिजल्याला मी लगेच आमटी करून घेतली. या तिन्ही गोष्टी झाल्यानंतर त्या पॅक करून साईडला ठेवून घेतल्या आणि त्यानंतर मी पूर्ण कट्टा क्लीन करून घेतला. कट्टा क्लीन करून घेतल्यानंतर मी आपलं आपलं आवरून घेतलं स्वतःचं. मी ड्रेस चेंज केला, म्हणजे पाहुणे येणार म्हटला म्हटल्यानंतर आपल्याला थोडेसे व्यवस्थित कपडे वगैरे घातले पाहिजेत ना, घरातल्या कपड्यांवरती तर आपण राहणार नाही. तर ते केलं. घरात म्हणजे साफसफाई असेल, झाडू वगैरे असेल ते ते करा. मी मी झाडून म्हणजे व्हॅक्यूम केलं. व्हॅक्यूम मला क तर असं केलं आणि परत जे काही क्लिनिंग वगैरे असेल, का कट्टा वगैरे सगळा पुसून घेतला. आणि ना ज्यावेळी मी आपलं कट्टाच क्लीन करत होते त्या आधीच मी कणिक मळून ठेवली होती.